या व्हिडिओज मध्ये खूप गोड गोड आजी आजोबा दिसले, तर वारीतले आजी आजोबा कसे असतात?
मला त्यांचं आश्चर्य असं वाटतं, गुडघे दुखलेले असतात, हे असतात, वारी आली की कुठून एनर्जी येते त्यांच्यामध्ये. मी त्या दिवे घाटामध्ये आम्ही असे चढून, आमची टीम, आम्ही सगळे असे होतो. एक म्हातारा, 78 वर्षाचा म्हातारा चालत चालत आणि काशाचे टाळ होते. काही काही हो, काही काही दिंडे असे आहेत. मी आता पेटलोय बोलताना, मला असं भान राहत नाही. मला असं वाटायला कधी एकदा सुरू होतो. सॉरी, मी जरा जास्त बोलतोय, चालेल ना? कंटाळा नाही ना? काशाचे टाळ, काशाचे टाळ म्हणजे खूप हेवी असतात, त्याचं वजन खूप असतं. तो टाळ वाजवत वाजवत तो वरती आला दिवे घाट चढून आणि वरती धडाधड धडाधड अभंग, कीर्तन, या त्या त्याचं सुरू झालं. वय वर्ष 80. ती बाई बघितली तुम्ही, 80, पण माझ्याजवळ तो सुरकुतलेला चेहरा सगळं, ती चालतीये. आणि परत तेच आहे की खूप खूप इनोसन्स आहे त्यांच्यामध्ये आणि एवढी एनर्जी कुठून येते काही कळत नाही. म्हणजे ते घरी गेल्यावर त्यांचं काय होत असेल, आराम करत असतील किंवा वेगळी एनर्जी येत असेल, माहित.
कमाल आहे हे सगळं. पण जर जगात भारी पंढरीची वारी ही सिरीज झाली आणि आता ह्याचं गाणं सुद्धा आलेलं आहे, पण आम्ही खूप त्या मनाने हावरट माणसं आहोत असं म्हणायला हरकत नाही. गणपती पण येत आहेत आता लवकरच आणि बाप्पासोबत गप्पा ही सुद्धा सिरीज आहे. मग असं A to B, B to C, तसं एस टू सी, मग त्याचंही गाणं येऊ घातलंय का?
हिने चॅनलचा खूप अभ्यास केला माझा, सगळे एपिसोड बघितले त्यांनी, सगळं अख्खं चॅनल. ते म्हणजे 3 दिवस आमच्या घरात तेच चालू आहे, बाप्पासोबत गप्पा. ते दोघं ना, जेव्हा तो विषय निघाला ना, त्या दोघांनी असं केलं, कारण हा परत मागे लागणार, फोन करणार, मी खूप त्रास दिला यांना. आता गणपतीचा सीझन, मूर्त्या दिसायला लागल्या की मी उदबत्तीचे पुडे घेऊन गुरुच्या बाजूला, विजय गवंडे, मनीष, आपल्याला गाणं करायचं. पण मला गणपतीचं गाणं करायचंय. पण मी जेव्हा कोकणात गेलो होतो, विजयच्या घरचा गणपती मी शूट केलाय, साई जळवीच्या घरातलं शूट केलं, ते सुद्धा एपिसोड फार कमाल आहेत, कमाल. कोकणातली परंपरा, आरत्या तिथल्या वेगवेगळ्या, कमाल कमाल. मी पुढच्या वर्षी सुद्धा कोकणात आणि बीड असं काहीतरी मी कॉम्बिनेशन करतोय. परत तेच आहे की गणपती सुद्धा प्रत्येक ठिकाणचा गणपती वेगळा आहे, त्याची परंपरा वेगळी आहे, काही 100-150 वर्षापूर्वीचे गणपती. मला गणपतीचं गाणं करायचं आहे, पण त्याला जरा मालवणी म्हणजे कोकणातल्या गणपती भोवतीचं गाणं कदाचित ते असेल, कारण गणपती म्हणजे की कोकण समोर येतं. तर तसं माझं मालवणी चांगलं असल्यामुळे मी गुरुला ते लिहायला सांगणार आहे. आणि परत तीच टीम, विजय VNG, Vijay Narayan Gawande, म्हणजे सोन्यामध्ये PNG, गाण्यामध्ये VNG.
आणि मी येताना गमतीने असं म्हणालो की शोलेमध्ये ठाकूरचे हात कापले म्हणून तो लिहू नाही शकला. आपल्याकडे ठाकूरचे हात असल्यावर काय काय होऊ शकतं. <laughs> त्यामुळे आता त्यांनी अशी गाणी लिहितोय की माझा गब्बर झालाय. ये हात मुझे दे दे ठाकूर.
वा, कमाल.